एक नंबर.
अरे काम वाढवायला दिलंय एक बालिश आहे.
नाही पडलं ते आपोआप पडलं त्या ह्याच्या वजनाने.
आपोआप पडतं का ते?
So hey guys, welcome back to my channel. तर कल्याणची कन्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
बर्थडे पण केकच नाही.
कसं काय रे, कसा जन्मलाय?
नाही, ते थोडं धक्का लागला असणार त्यामुळे पडलंय.
अरे त्याला लॉक येत आहे.
नाही नाही, धक्के नाही पडतच आहे.
तू त्याची बाजू घेऊ नको. तू आज आले त्याला कसं आहे माहित नाही तुला.
ह्याच्यात नाही बसत आहे.
म्हणजे विकास सारखं काम आहे, हातात घेतलं की काय ना काय पडायचं.
पडायचं
ये बड़ी अच्छी बात कही आप।
उलट कर असं ते क्वीन दिसते.
घाल घाल बघू कशी दिसते.
शेंशे पण घालतो. अरे ते डायमंडच हरवलेत. नाही तिच्या डोक्याला सूट नाही होते ते.
केसात अडकवते. अरे ते काढ ना तू, तेच टाकतोय डोक्यात.
हे काय बसवले?
केसात अडकवते. हा राहू दे असं.
असं त्याला माग बांधले बंद नाही झालं ते.
हे आहे ना असं.
ते वर खाली होते. अरे तो स्पार्कल कुठे आहे?
हा चला चला चला.
आता कसं ठेवू?
हे ते पाठी हो, पाठी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sharda, happy birthday.
अरे ते फूक.
ए नाही फुकायचं नसतं ते.
अरे ते नाही, ते अगरबत्त्या फूक ना. तोंड पाटी घे जरा.
हे घे.
काढ काढ ते.
धर.
त्याच्यात शेडी आहे का?
ये इकडे रोहित.
पायचा फॅन लाव, दूर झाला.
हा थांब, कापून द्यायचं.
बघ.
घे. ये ना माझे. हम्म.
हे घे.
थांबा थांबा.
Happy birthday.
अरे का आपला नाही केक आले बघा.
हा आ आ मी कच्चा कापला ना.
थांबा थांबा.
अरे इथं बटन आहे बंद चालू करायचं.
दोन्ही पण फेवरेट आहेत माझे. कापून चारा. ये.
ते काप की केक. तुझा पण काप.
हे तुमच्या झालं.
चॉकलेटचा भारी लागत.
म्हणजे तिला
माझा फोन कुठे आहे?
आता फिरवू शकतो ना.
व्हिडिओ चालू.
आता ह्या प्रकारे आमचा बर्थडे झालाय. मामाच्या घरी आम्ही मस्त बर्थडे केला. तुला पण नकोच बाहेर आहे. तर thank you सगळ्यांनी आमचा व्हिडिओ बघितला बद्दल. Bye, love you.
संपूर्ण टाकला.
काल ड्युटी, काल मॉर्निंग होती ॲक्च्युली मला, आणि मॉर्निंग करून मम्मीनी बोलून घेतलं, कारण होती काल नागपंचमी. तर मम्मीनी बोलून घेतलं कारण आमची पहिली नागपंचमी आहे. आणि मला दोन मम्मी आहेत, एक माझी खरीवाली मम्मी आणि रिअलवाली आणि एक दुसरी माझी मम्मी. अशा दोन मम्मी आणि दोन पप्पा असं झालेलं आहे. सो ते ठाण्याला राहतात, तर मी इकडे आली होती. तसंच परस्पर कामावरून इकडे आली आणि हे मला भेटले. बघा हो, इकडे बघा, हाय करा.
हाय.
हां, सो मला हे ठाणे स्टेशनला भेटले आणि तिथून आम्ही इकडे आलो. काल खूप मजा केली आणि पूर्णाचं बेत सगळं अशा प्रकारे मस्त हा काल पूर्णाचा बेत झालेला होता. पापड वगैरे भजी मस्त तळलेल्या होत्या आणि छान झालं होतं स्वयंपाक, मला तर फार आवडला. सो मस्त आम्ही केक कट केला बारा वाजता आणि मस्त मजा केली. ठाणे म्हणजे मम्मी, ठाण्याची मम्मी, बाजूच्या त्या आई वगैरे खूप मजा केली. सो मजा केल्यानंतर काय नाही, गप्पा मारत बसलो आम्ही चार वाजेपर्यंत नेहमीप्रमाणे ते की आपण गॉसिप्स करत असतो. आणि इथे बघा आता दुसऱ्या दिवशी जे सकाळ झाली आणि मस्त आम्ही जेवलो वगैरे. हे बघा मस्त मम्मीने बांगड्या भरल भरल्यात आणि मी छानपैकी असे जोडवे, ॲक्च्युली लग्नाचे जोडवे होते ना ते, त्याला काय म्हणतात मम्मी अगोदर असतात ते, हां ते एड्याचे असतात ना, ते सुट्ट्या केल्या.
बबड्याचा आवाज. सुट्ट्या केल्या.
सो हे जोडवे लग्नानंतर भरायचे असतात आणि मस्त भरलेत. आणि अजून एक गेले जोडवे खूप छान आहेत. तुम्हाला काय वाटतंय काल माझा बर्थडे कसा केला तुम्ही?
मी नाही, समड्याने केला ते बाबांनी.
समाधान कसा केला बर्थडे तू माझा काल?
मला काय बोलतायत?
अरेंजमेंट कशी केली होती?
मस्त एन्जॉय केला बर्थडे.
मस्त केला मम्मी एन्जॉय.
हा.
पहिले पहिले समड्याने मला बाहेर जाऊन पार्टी दिली, त्याच्यानंतर आम्ही केक,
हां
पार्टी दिली.
हा पहिले समाधानने मला एकट्याला गपचूप नेऊन पार्टी दिली बाहेर. त्याच्यानंतर गपचूप केक आणला, बाजूवाल्यांच्या इथं ठेवला आणि जसे शारदा बाहेर गेल्या तर केक आणून आतमध्ये ठेवला फ्रीजमध्ये. बारा वाजता तिला विश केलं आणि त्याच्यानंतर आम्ही केक वगैरे कटिंग केला. चार वाजेपर्यंत गप्पा वगैरे गॉसिप वगैरे केले आणि परत आम्ही सात आठ वाजता उठलो. मग माझा वर्कआउटचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असणार. त्यानंतर सगळं झालं, आता आम्हाला घरी जायचं आहे. तर मामी बोलले पहिले जेवून जावा, असं उपाशी जात नाही.
आता बघू चांगलं लागतं.
तर आम्ही जेवायला बसलोय, आता जेव आणि निघू घरी.
रात्री जसं नरमलेलं.
मामी
रोहित बघा, हा रोहित आहे.
आरोही सकाळी दोन वाजता उठतो, व्यायाम करतो आणि परत झोपतो.
आणि त्यांचं प्रोटीनचं नाव काय हो?
रचना प्रोटीन.
आम्ही जस्ट बाहेरून जाऊन आलो, जोडवे वगैरे केले, बांगड्या वगैरे भरल्या आणि आता मी जेवतो आणि आम्हाला जायचं घरी, कारण घरी पण थोडीशी काय बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, परत माझी मम्मी पण करणार आहे. सो आम्ही आता फटाफट इथून निघतो आणि आत्ताचे वाजलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता, आई दिसते का, तीन वाजलेत.
पंधरा सोळा महिना झाला तरी.
चला फटाफट. आणि हा आहे रोहित. सो आता आम्ही फटाफट जेवण करतो आणि निघतो. मी निघते आणि तुम्हाला दाखवतोच कसं जाणार आहे वगैरे.
परत जा.
तर चला आता जेवण घेतो, बाय.
अरे तिकडे थांबतो. हा पडा. इकडे बघा, इकडे बघा.
सो अशा प्रकारे आमचा कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही निघूया आमच्या घराच्या दिशेने. मामा सकाळी लवकर जॉबला गेला, आम्ही झोपेत असतानाच गेला तो लवकर.
आणि सकाळी आम्ही दोघं पाया पडलो पहिले.
हा, पाया पडलो झोपेत असतानाच. आणि आता मामी घरी एकटी होती म्हणून मामीने कार्यक्रम केला. आता चला निघूया घरी कल्याणला. आणि आज तिचा बर्थडे पण आहे, तर घरी गेल्यानंतर पहिले आमच्या घरी जाणार, मम्मी पप्पाकडे, तिकडे बर्थडे सेलिब्रेट करणार, त्याच्यानंतर इच्छा घरी जाणार आणि तिकडे बर्थडे सेलिब्रेट करणार. चला भेटूया पुढे.
सो गाईज, आम्ही जस्ट ठाण्यावरून कल्याणला आलो, पोचलो पण आम्ही लवकर पोचलो. फास्ट ट्रेन आम्हाला भेटलेली, सो आम्ही फास्ट ट्रेननी प्रवास केला आणि आता वाजलेले आहेत, तुम्हाला सांगते, लिटरली पाच डॉट वाजलेत, पाच वाजलेत, म्हणजे काहीतरी एक मिनटं बाकी असेल. सो आम्ही आता जस्ट पोचलो आणि हे बघा तुम्हाला दाखवते. आणि ह्यांनी गाडी इथे लावलेली, ॲक्च्युली हे काल आले होते ठाण्याला, त्यामुळे ही गाडी इथे लावली आणि आज टर्न तिकडचा होता, त्यामुळे नशीब यांची गाडी उचलली नाही का हो.
हा.
सो मला माझं एक काम आहे थोडंसं, दहा मिनिटाचं वगैरे असेल, ते आम्ही काम करतो आणि मग घरी जातो. सो गाईज, जस्ट आम्ही विकास आणि आम्ही निघालो आहे आणि आम्ही ठरवलं की ॲक्च्युली मम्मी त्या लोकांनी पण डिसाईड केलेलं की आपल्याला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे. सो आम्ही निघालो आहे. तर बघा तुम्हाला करिश्मा पण दाखवते. करिश्मा पण तुला बर्थडे तर माझा.
वाटतं करिश्मा
आम्ही आलोय, मस्त वाटतंय, छान. Once again wish many many happy return of the day.
Thank you. <laughs> हां.
आम्ही ना कोयला कोयला रेड अँड सन्सचा ब्रांच आहे कोयला, तिथे आम्ही हॉटेलला आलोय.
हां हां
खूप छान हॉटेल आहे. तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू ऍक्च्युली कसं हॉटेल आहे. चला आता आपण इथे बर्थडे सेलिब्रेट करूया आणि बघूया कसं वाटतं.
येस. सो ॲक्च्युली आमचा असा विषय झाला होता, कारण हर वेळेस दर मंथला हाच प्रॉब्लेम असतो.
आणि हा वन अगेन आमचं हॉटेल बघ,
सो आमचा हॉटेल हाय, नंतर तुम्हाला दाखवते. सो आम्ही आता चाललोय, स्वतः बर्थडे गर्ल जी केक घेणार आहे तिच्यासोबत जाणार आहे आणि मला आवडेल जायला, कारण मला बघायचं तिच्यासोबत जायचंय.
केक घ्यायला. तिच्या मनपसंत केक घेऊन घ्यायचा आहे म्हणून आम्ही तिला घेऊन चाललोय.
येस, सो आम्ही निघालोय, तर आम्ही केक वगैरे घेतो आणि तुम्हाला दाखवते आम्हाला केक नेमकी कोणता घ्यायचो. चला चलो.
सिरियसली एवढं टेस्ट भारी आहे ना आणि हॉटेल पण खूप छान आहे, ॲम्बियन्स आहे. सो आम्ही पनीर टिक्का मागवला आहे आणि हे कोणतं आहे? चिकनमध्ये कोणतं आहे?
तंदूर कबाब पण वेगळं आहे, बंजारा बंजारा
तंदूर कबाब आहे आणि वेगळं आहे, बंजारा वगैरे, खूप छान आहे.
बोल ना, बोल ना, तुला काय बोलायचं ते?
काय मागवलं?
काय मागवलंय का? तंदूर कबाब.
पनीर टिक्का मसाला आणि तंदूर कबाब.
तर मस्त आमचं जेवण वगैरे करून झालंय. आता शारदेचा बर्थडेचा केक कापतोय.
येस.
असं ताज हॉटेलला आल्यासारखं वाटतंय हे बघून.
का?
काय माहितीये का, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये याच्यात चिकन टाकून देतात. ओके.
अच्छा. सो आमचं सगळं जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही आता केक कट करणार आहे. सो करिश्मा दाखवणार आहे केक कसा आहे बघ.
काहीच ऐकत नाही.
हम्म.
बारा बारा महिने टाईट असतं.
मस्त आहे.
व्हॉट्सअपला टाकायचे. हम्म.
सो जस्ट आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि खूप छान जेवण होतं.
केक पण कापून झालाय.
सिरियसली केक पण कट करून झाला, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. आणि खूप मजा आली आणि लिटरली आता वाजलेले आहेत पावणे बारा वगैरे वाजले असेल. आणि हे बघा
हा टाइम येईल ना करा.
पावणे बारा वाजले, ठीक आहे, काय हरकत नाही.
खूप मजा केली.
बड्डे दिवशी लेट होतो सर्व वेळेस, पण खूप मजा आली.
त्याला पण भूक लागली आता.
माझा हा बड्डे खूप छान झाला. विथ ठाण्याच्या मम्मीने पण छान केला आणि माझ्या मम्मीने पण छान केला. So I am very excited आणि एक्सायटेड होती आणि तसं माझं मनात होतं ते सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सो आता लेट झालं त्यामुळे आपण निघूया. अरे कानातलं वाकडं झालं का? ठीक आहे, सो आता निघूया निघूया.
दादाला काय बोलायचं? हो, आता लेट पण झालंय खूप.
तुम्हाला काय बोलायचं?
काय ह्या हॉटेलचं नाव काय?
रेड अँड सन कोयना.
रे हा
तुम्हाला मी दाखवते बाहेर गेल्यानंतर. चला.
मस्त हॉटेल.
Welcome.
अशा प्रकारे बर्थडे वगैरे झालाय आणि करिश्मा घरी झाले. कसं वाटतंय?
चलो बाय गाईज, आता मी घरी चालली आहे आणि ताई तिच्या घरी चालली आहे.
Bye,
Miss you once again, last happy birthday.
thank you so much.
Welcome. आणि अशा प्रकारे आता आम्ही चाललोय, मी चालली आहे घरी. चलो
आणि हां, एंड थोड्या वेळात करू यांच्यासोबत.
Bye guys.
Bye. So guys, आम्ही जस्ट आलो आणि त्याच्यानंतर तोंड हातपाय चांगले व्यवस्थित धुतले, कपडे चेंज केले आणि आता वाजलेत बघा एक वाजलेत डॉट. आणि उद्या तर मला इव्हिनिंग इव्हिनिंग आहे, त्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि यांना वाटतं सात वाजता जायचं उद्या सकाळी. सो यांची गडबड होणार आहे झोपेची. आणि त्याच्यानंतर खूप मजा आली, आजचा दिवस खूप छान गेला. चला आता मला एडिट करायचा आहे व्हिडिओ आणि हा बड्डेचा ब्लॉग खूप छान असणार आहे. आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.